Lokrajya News 1.
भागातून, या पंचक्रोशीतून, परिसरातून, तळागाळातून कार्यकर्त्यांची मांदियाळी आणि कार्यकर्त्यांची खऱ्या अर्थाने सुनामी आज या ठिकाणी मला पाहायला मिळते. मी सगळ्यांना विनंती करणार आहे, ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी बसून घ्या. मला खात्री आहे आपल्या सगळ्यांचे हात वरती झाले पाहिजे. बोला एकच वादा, दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बोला दादा तुम आगे बढ़ो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की
हम तुम्हारे साथ हैं.
माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर येळकोट येळकोट. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत पालीच्या खंडेरायाला या ठिकाणी नमन करतो. खरं तर आज आपल्या महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलच्या प्रचाराचा आज या ठिकाणी आपण शुभारंभ केला. खरं तर या कारखान्याचं मागच्या 2014 साली इलेक्शन लावलं होतं आणि त्यानंतर मधल्या काळामध्ये 19ला हे सहकार मंत्री झाले. म्हणलं क्षमता नसताना झालेत, आपण कशाला उगीच कारखान्याचं इलेक्शन लावून ताप द्या, म्हणून मागच्या वेळेला इलेक्शन लावलं नाही. परंतु त्यांना असं झालं की आता मी बिनजोडच झालोय आणि जी सहकार मंत्री पदाची हवा डोक्यामध्ये गेली आणि खऱ्या अर्थानं त्यानंतर या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला उतरती कळा लागली. आणि त्या माध्यमातूनच आज आपण जर बघितलं तर या ठिकाणी टर्म लोन जवळपास 475 कोटी रुपये आज कारखान्याच्या या अकाउंटवर बोजा आहे. जवळपास जे काय एक्सपान्शन या ठिकाणी केलंय ते 418 कोटी रुपये या ठिकाणी एक्सपान्शनसाठी उचललेले आहे आणि 119 कोटी रुपये या ठिकाणी डिस्टिलरीसाठी उचललेले आहे. आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी पलीकडच्या बाजूला कृष्णा सहकारी साखर कारखाना फक्त 250 कोटी रुपयांमध्ये आणि फक्त एका वर्षामध्ये त्यांनी या ठिकाणी तो 13,000 मेट्रिक टन पर डे अशा पद्धतीनं तो कारखाना या ठिकाणी उभा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीनं हा कारभारामधली जर तफावत बघितली तर 1.75 पट किमतीला या ठिकाणी 418 कोटी रुपयाला 11,000चा होणार आहे म्हणताय, पण आपण जर त्या ठिकाणी ताब्यात घेतला तर तो 13,000 सुद्धा चालवणार. एवढं मोठं व्यासपीठ असून विरोधकांच्या जर आपण सभा बघितल्या तर व्यासपीठावर आहे तेवढी सुद्धा माणसं मला कुठेच दिसली नाही.
म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. मला आत्ताच आमच्या पत्रकार बांधवांनी या ठिकाणी मेसेज पाठवला, 100% ही गर्दी बघून 6 तारखेला गुलाल आपलाच आहे. आणि या ठिकाणी माझ्या समोर असणारी सर्व मंडळी आहेत ती या ठिकाणी सर्व जवळपास सभासद मंडळी आहेत. कारण इतर वेळेस आपला माहोल फार वेगळा असतो, सभेमध्ये जबरदस्त जान असते, पण आता थोडस या ठिकाणी वारस नोंदीच केले नाही, त्यामुळं तरुणांना इकडे यायला संधीच त्यांनी ठेवलेली नाही, हक्कापासून वंचित ठेवलेले आहेत. त्यांना या ठिकाणी मताचा अधिकार पण त्यांचा काढून घेतला आणि बऱ्यापैकी सगळेच अधिकार काढून घेतले. परंतु 6 तारखेनंतर एक महिन्याच्या आत त्या जे काय 8-1 हजार सभासद या ठिकाणी वारस नोंदी राहिलेले आहेत, या 100% आपण चेहराही न बघता, कोण कुठल्या पार्टीचा आहे न बघता या ठिकाणी प्रत्येक सभासदाला या ठिकाणी त्याचा मूलभूत हक्क मतदानाचा मिळण्यासाठी 100% आम्ही सगळ्या वारस नोंदी करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, हे म्हणतात 95 सालापासून कोणाला शेअर्स दिला नाही, त्यांच्या चिरंजीवाला एखाद्या वेळेला पोटात असतानाच दिला असेल, सांगता येत नाही 95 साल. तसंच एक धामनेरचे शहाजीराव क्षीरसागर 51 शेअर्स कट केले, पैसे अकाउंटला आहेत, फक्त एकच तेवढा शेअर्स दिला आहे. तर मी लय बाकीचं काय बोलत नाही, परंतु मला एक आमची भूमिका आहे की यामध्ये बरेचसे मंडळी आज तात्या असतील, तात्यांच्या घरात नाही म्हणलं तरी 18-20 शेअर्स जातील, माणसं घरात 25 आहेत, पण मतदार जर बघितलं तर 3-4च असतील. पण तात्या या ठिकाणी ज्या वेळेला आपलं संचालक मंडळ या ठिकाणी सत्तेमध्ये येईल, त्यावेळेला ज्या ब्लड रिलेशन मध्ये असेल त्यांना पाहिजे त्याला त्या ठिकाणी पाहिजे त्या मुलाला पाहिजे त्या सुनाच्या नावावर या ठिकाणी हायती शेअर्स आपण तयार करून देऊ. कारण एकूण शेअर्सची संख्या 78,000, मतदारांची संख्या आता 32,000 दिसतीये, पण त्या 32,000 सुद्धा जवळपास 2-2.5 हजार सभासद मयत आहेत. 38,000 लोकांच्या नावावर हे संपूर्ण शेअर्स आहेत. वरच्या 6,000 जणांची फक्त कागदपत्र घेतली आणि त्यांचं काय केलं तर मतदार यादीतनं मयत म्हणून नाव काढून टाकलं, पण यांची दानत झाली नाही की या ठिकाणी ह्या सभासदाला हा मूळ सभासद आहे आणि ह्याच्या वारसाला या ठिकाणी आपण अधिकार देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर आपल्या या सभासद मंडळींच्यावर यांनी अन्याय केलेला आहे. काय वाटते ते आम्ही 100% करून दाखवू. आज ऊसदराच्या बाबतीत आज तुम्ही एवढा कर्जाचा बोजा करून ठेवला, 700 कोटीपर्यंत बोजा आहे सगळ्यांना, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी कितीही कर्जाचा बोजा असला तरी ती फेडण्याची धमक आपल्यामध्ये आहे. आज मला नितीन काका म्हणले तुम्ही कारखान्याच्या नादाला लागलाय, पण अशी परिस्थिती आज 10 कोटी सुद्धा उभे करू शकत नाही तुम्ही नवीन कर्ज, एवढं कर्ज करून ठेवलेलं आहे. काकांना म्हणलं, काका म्हणले 5-50 कोटीची तयारी असली तर ह्या नादाला लागा, नाही तर आमच्या झोपा गेल्या की तुमच्या झोपा जातील. काका अजिबात टेन्शन घेऊ नका, 100 कोटी लागलं तरी आणायची तेवढी पत आहे माझ्याकडे, त्यामुळं त्या बाबतीत अजिबात तुम्ही काळजी करू नका म्हणतो. आज सगळी मंडळी या ठिकाणी काकांची बरोबर आहे. उद्याच्याला कुठंतरी फुसकी सोडणार, काका माझ्याबर, अमुक माझ्याबर, तमुक माझ्याबर, इकडं असलं की म्हणायचं तिकडची माझ्याबर, तिकडं असलं की इकडची माझ्याबर. विधानसभेला दाखवून दिले सगळ्यांनी की कुणीकडची त्यांच्या बरोबर आहे. आज सगळे आपल्या बरोबर आहे. 100% लोकांना आपलं काम आवडलेलं आहे. आज मोफत साखरेचा जर विषय बघितला तर आपण थोडंफार कधीतरी चर्चेतनं म्हणत होतो की आम्ही बाबा कृष्णेसारखी मोफत साखर देणार. जसं आमदारकीला पडलं, मागच्या वर्षी बघितलं तुम्ही 7ची 10 केली, त्यासने वाटलं काय हे आपली पंदरकीत कोण येणारच नाही. पण ज्या वेळेला आमदारकीला पडलं की लगेच फुकट साखर झाली. म्हणजे आज ही का केली फुकट? इतक्या दिवस तुम्हाला परवडत नव्हते, मग इतक्या दिवस तुम्ही आमच्या हक्काच्या साखरेचे पैसे खाल्ले असंच म्हणावं लागेल. आज आपण ज्या वेळेला या ठिकाणी सत्तेत येऊ त्यावेळेला एप्रिल महिन्यात त्यांनी जे डिक्लेअर केलं ना ते आपणच हे आपलं संचालक मंडळ साखर फुकट देणार तुम्हाला सांगतो. आज ऊस वेळेत नेण्यासाठी 100% चांगलं आपण नियोजन करू. आज तुम्हाला 7,000 कारखाना चालवताना सोनेऱ्याच्या टोळ्या 1,500च्या आणाव्या लागतात. म्हणजे तुम्ही 11,000 म्हणता, तुम्ही कसं 11,000 चालवणार आहे? पण इथं आम्ही दुष्काळात सुद्धा 6,000 कारखाना चालवू. इथं 12,000 कृष्णा काठावर चालवणं म्हणजे फार सोपा विषय आहे, लय अवघड नाही. कंपाऊंड पासून ऊस आहे. आज ट्रॅक्टर गाडी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी यंत्रणा भरली पाहिजे तेवढी यंत्रणा देता येईल. फेब्रुवारीच्या पुढं कसल्याही परिस्थितीत म्हणजे फेब्रुवारी महिन्यात सुद्धा आडसाली गेला नाही पाहिजे ह्याचा आम्ही 100% नियोजन करू. आणि त्यामध्ये सुद्धा जर काही या ठिकाणी शेतकऱ्यांना आज बघतो आपण सोमेश्वर वगैरे, आज तुम्ही तर 3200 डिक्लेअर केला तर त्या शेतकऱ्याला फेब्रुवारी नंतरच्या 3300 द्यायला तुम्हाला काय अडचण आहे? त्यामध्ये कारखान्याचा पण फायदा आहे, शेतकऱ्याचा पण फायदा आहे. त्या ठिकाणी आम्ही फेब्रुवारी नंतरच्या ऊसाला 100% 100 रुपये एक्स्ट्रा दर या ठिकाणी आपल्याला देऊ. कामगारांच्या बाबतीत जे काही आमच्या कामगार नेत्यांनी इथं मांडलं, तसंच आमच्या राहुल पाटलांनी इथं मांडलं की या ठिकाणी कामगारांच्या फार मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय. आता हे सांगतात त्यांना उद्या जर सत्ता बित्ता जर बदलली तर या ठिकाणी तुमच्या नोकऱ्या जातील. पण या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही अगदी ह्या इलेक्शनमध्ये आमच्या विरोधात जरी पळाला तरी तुम्हाला कुणालाही कामावरून या ठिकाणी काढलं जाणार नाही, हे या ठिकाणी मी शब्द देतो आपल्याला. त्याच पद्धतीनं आज काय काय मंडळी तर पाया भरायला होती पण ती शेवटपर्यंत परमनंट झाली नाही. पण आम्ही जो पात्र कामगार आहे त्या प्रत्येक पात्र कामगाराला या ठिकाणी 100% परमनंट करू.
आणि मला खात्री आहे की मला या सह्याद्री कारखान्यातल्या 95% कामगारांनी मतं दिलेली आहेत. आणि त्यांनी ठीक आहे, त्यांनी घरातल्या घरात सांगितलं असेल, पाहुण्याला सांगितलं असेल, लय बाहेर गेली नाही ती. पण ह्या वेळेला कारखान्याला त्यांनी सांगितलं ह्याचा करेक्ट कार्यक्रम लावतोय, कारण तुमच्या ताब्यात कारखाना आल्याशिवाय या ठिकाणी आमचं बी काय भलं होणार नाही. ह्यांनी जसं आजपर्यंत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ मागास ठेवला, तीच परिस्थिती आज आम्हाला कारखान्यामध्ये त्यांनी केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक कामगाराला या ठिकाणी 100% सांगू इच्छितो की कसल्याही परिस्थितीत या ठिकाणी कामगारांचं हित, शेतकऱ्यांचं हित, सगळ्यांचं, वाहतूकदारांचं हित या ठिकाणी जोपासलं जाईल.